आज महाराष्ट्रामध्ये ओबीसींचा नागपूरमध्ये लाखोंचा मोर्चा निघाला. बऱ्याच ओबीसी नेत्यांनी त्याचं नेतृत्व केलं. त्याच्या अगोदर मराठा समाजाचा मोर्चा निघाला होता. जालन्यामध्ये काही दिवसापूर्वी धनगर समाजाचा मोर्चा निघाला होता. आरक्षणासाठी प्रचंड संघर्ष सुरू आहे. पण एक सगळ्यात मोठी चांगली बाजू एक आहे की आरक्षणाच्या निमित्तानं विखुरलेला समाज हा एकत्र आला. नाहीतर सगळे ओबीसी एकत्र कधीच येऊ शकत नाहीत. सगळे सकल धनगर समाज एकत्र कधीच नाही. सगळे मराठा समाजाचे नेते एकत्र कधीच आले नाही. परंतु ही जरी सगळी एकत्र येण्याची सकारात्मक गोष्ट जरी असली तरी सत्त्याण्णव टक्के बहुजन रस्त्यावर एकत्र येण्यासाठी किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये त्यांनी स्वतःची एक हवा केली, आवाज उठवला, एकत्र आले फक्त आरक्षण ह्या मुद्द्यावर. परंतु दुसऱ्या बाजूला तीन साडेतीन टक्के वाले एका अनाजी पंतांनी सगळ्यांना गुंडाळून टाकलं. ही सगळ्यात मोठी वाईट गोष्ट आहे, हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. म्हणजे आमचा मराठा बहुजन समाज हा एकत्र कधी येत नव्हता, आला, परंतु त्यांना ज्या पद्धतीनं झुलवत ठेवलं जातंय, एकमेकांच्या विरोधात लढवलं जातंय किंवा एकमेकांच्या विरोधात ते समोर आलेले आहेत, त्या सगळ्याचं श्रेय कुणाचं असेल तर थेट पंतांचं आहे. हे विसरून चालणार आहे का? महाराष्ट्रामध्ये गोळवलकरांची जी नीती आहे, त्यांनी जे त्यांच्या बंच ऑफ थॉट्स मध्ये लिहून ठेवलंय की सगळ्यांना झुलवत ठेवायचं, आपण मात्र सत्तेकडे लक्ष ठेवून सत्ता हस्तगत करायची. तुम्ही संख्येने कमी आहात, तुम्हाला यशापर्यंत पोहोचू दिलं जाणार नाही, परंतु जे बहुसंख्य आहेत त्यांच्यात जर तुम्ही वाद लावले, तुम्ही जर त्यांना कुठल्या तरी वेगळ्या गोष्टीमध्ये अडकून ठेवलं तर तुम्ही योग्य दिशेने, योग्य ट्रॅकवर, योग्य ठिकाणी पोहोचू शकता. आमचे एवढे विद्वान आहेत, आमचे एवढे हुशार आहेत, आमचे एवढे लढवय्ये आहेत, पण साला एकालाही कळायला तयार नाही. आपण आपल्यातच भांडतोय आणि दुसरा काहीतरी साध्य करतोय. ही गोष्ट खरी आहे की खोटी आहे? मान्य आहे, आरक्षणाच्या निमित्तानं आमचं कुणाला द्यायचं नाही असं जरी म्हणत असले तरी राज्यघटनेने तो अधिकार दिलाय. जर तो त्या कॅटेगरीत येत असेल तर त्याला ते द्यावं लागेल. एक गोष्ट लक्षात ठेवा, आजपर्यंत जेवढ्या अमेंडमेंट झाल्या किंवा ज्या जातींचा सम म्हणजे तो अख्खा समूह ज्यावेळेस एखाद्या जातीत समाविष्ट होतो त्यावेळेस सहज केला जातो, त्यावेळेस कुणीच त्यांना काही बोलत नाही हो, त्यांना विरोध करत नाही. पण समाविष्ट करा म्हणून जे लढतायत त्यांना मात्र विरोध होतोय. मग ते मराठा आरक्षणाच्या संदर्भात आहे तसाच विरोध होतोय, धनगर आरक्षणाच्या संदर्भात आहे तसंच होतोय. ओबीसी समाजाचं सुद्धा असलेलं आरक्षण हे रद्द करण्यासाठी सुद्धा काही महाभाग कोर्टामध्ये गेले होते, हे विसरून चालणार नाही. म्हणून तीन चार वर्ष झाली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नाही. म्हणजे सगळ्या आरक्षणावर संक्रांत आणण्याचं काम कुणी केलं याचा जर तुम्ही बारकाईमध्ये गेलात, ज्यांनी ज्यांनी हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केली होती ही कुणाची माणसं आहेत? आरक्षणाच्या आंदोलनावर अगोदर ज्यावेळेस गेले होते, अनुलोम ही संस्था कुणाची, त्यांच्या माध्यमातून गेले नव्हते का? मग हे पंतांचेच सगळे लोक असतील वेगळ्या वेगळ्या माध्यमातून, बोलणारे त्यांचेच, टीका करणारे त्यांचेच, वाद लावणारे त्यांचेच आणि कोर्टात जाणारे सुद्धा ते. म्हणजे मी सुरुवातीला जे म्हटलं होतं, सत्त्याण्णव टक्के कितीही रागात आला, एकत्रित आला, रस्त्यावर आला, लढला, मागतोय सरकारला, सत्ता कुणाच्या हातात आहे? साडेतीन टक्केवाल्यांच्या हातात आहे. त्यांनी या महाराष्ट्रावर, देशावर कब्जा मारलेला आहे. जे संविधानालाच मानत नाहीत, जे आरक्षणालाच मान्य करत नाहीत, त्यांच्या हातात सत्ता असल्यावर तुम्हाला तुमच्या विरोधात झुलवणारच. आज हेडागोल बोलायचं, उद्या त्याला गोंजरायचं, तुम्ही बसा भांडणं, हे मात्र लांबून पाहतायत. ही गोष्ट तितकीच सत्य आहे आणि हे नाकारण्याची हिंमत कुणामध्ये सुद्धा नाही. मग हे महाराष्ट्रात घडतंय, याला काय औषध आहे की नाही? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, ही एकच ब्रीद वाक्य या माझ्या संपूर्ण चर्चेचा मध्य पण असेल आणि पूर्णविराम पण असेल. काय सांगितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी? शिका, याचा अर्थ तुम्हाला प्रतिनिधित्व मिळेल, तुम्हाला कळेल चांगलं काय वाईट काय. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिणार आहे तो गुरगुरणार आहे आणि जो पिणार नाही त्याला आरक्षण जरी असलं तरी त्याचा काय फायदा नाही. शिक्षण घेतलं तरच आरक्षणाचा फायदा आहे, लक्षात घ्या. शिक्षण नसेल तर आरक्षणाचा फायदा नाही. म्हणून आंबेडकरांनी जे सांगितलं, शिका, आणि त्यासाठी लोक प्रयत्नशील आहेत. सरकारची धोरणं वेगळी आहेत, ही गोष्ट वेगळी. त्यांनी पुढे सांगितलं संघटित व्हा. आम्ही इतक्या वर्ष वरचा शहाण्णव कोळी, सप्तकोळी, घाटावरचा, घाटाखालचा, देशमुख पाटील किंवा अजून वेगळ्या वेगळ्या उपजातीत विखुरला गेला होता. आणि ही उतरंड सगळ्या जातींमध्ये, प्रत्येक जातीमध्ये उपजाती पोटजाती आहे. प्रत्येक जण स्वतःला श्रेष्ठ समजतो. तिथंही सगळं तू बडा की मै बडा सगळीकडे आहे. समजून घेण्यासाठी ह्या उतरंडी त्यांच्यात पण आहेत. मग आम्ही संघटित झालो नाही. या निमित्ताने का असेना संघटित होण्याचं काम झालं, पण ते सगळं झालं कुणासाठी? आम्ही बसलो आमच्यातच संघर्ष करत. त्यांनी संघर्ष व्यवस्थेशी करा म्हणून सांगितलं होतं, पण ती व्यवस्था जर साडेतीन टक्क्यात गुंडाळली जात असेल, त्यांच्या अवतीभोवती फिरत असेल आणि आमच्या सत्त्याण्णव टक्के the great सगळे बहादर साडेतीन टक्क्यासमोर जर मुजरा करत असतील तर आमची काय पात्रता आहे, आमची काय अवकात आहे, आमचं काय स्थान आहे, आम्ही आमचं स्टेटस काय आहे, समजून घ्यायचं सगळ्यांनी. कारण ह्या सगळ्या गोष्टी गांभीर्यानं पाहण्याच्या आहेत. म्हणून मला तो आश्चर्य यासाठी वाटतं की कधीच कोणी एकत्र आलं नसतं. फक्त मनातल्या वेदना, समाजाची गरज आणि लोकांची इच्छा आणि विचारांचा सपोर्ट या सगळ्या जीवावर सगळी विखुरलेली आपल्या आपल्या परीने एकत्रित झाली, भले एकमेकांच्या विरोधात का असेना, पण तो विरोध, ते संघटन, तो समूह, तो समाज कोण कशा पद्धतीनं वापरतय, गुंडाळतय याचा फक्त अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि माझं स्पष्ट मत आहे, या सगळ्यांना साडेतीन टक्क्यामध्ये जर गुंडाळलेलं असेल तर मग आम्ही कुठल्या दिशेने जात आहोत? आम्हाला कधी नव्हे ते संघटित आलोय, परंतु ते जर चुकीच्या पद्धतीने डायव्हर्ट होत असेल तर मग हे सगळं हे सगळं त्या पद्धतीनं जाणार असेल तर हे अवघड आहे. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. म्हणून जागे व्हा. आपल्याला कोणतरी पळवतंय, वापरतंय, नंतर फेकून देतंय, हे लक्षात ठेवा. बाकी धन्यवाद.